एक साधा प्रश्न लिहिलाय आणि एक आकृती काढलेली आहे. प्रश्न कोण वाचेल? शिंदे.
खालील आकृतीत एकूण किती चौकोन व किती चौरस आहे?
खालील आकृतीत एकूण किती चौकोन व किती चौरस आहे, असा प्रश्न स्कॉलरशिपची परीक्षा म्हणा, नवोदयची परीक्षा म्हणा, तुमची अजून कोणत्या तरी एखादी एंट्रन्स एक्झाम असेल किंवा तुम्ही आताच NMMSची परीक्षा दिली असेल किंवा एखादी कोणतीही स्पर्धा परीक्षा असेल, अशा परीक्षांमध्ये अशा प्रकारचा प्रश्न विचारला जातो. प्रत्येक चौरस हा चौकोन असतो, प्रत्येक चौरस हा चौकोन असतो, पण प्रत्येक चौकोन हा चौरस असेलच असं नाही. आता उत्तर काढूयात. खालील आकृतीत एकूण किती चौकोन आणि किती चौरस आहे? मी ऑप्शन सांगतो. पहिले आकृती दिसते, चौकोनाचे चार ऑप्शन आहेत. परीक्षेला ऑप्शन येतं ना. पहिला ऑप्शन आहे 9, दुसरा आहे 12, तिसरा आहे 18 आणि चौथा आहे 36. काढलं उत्तर? सांगा. पहिले तिकडच्या मुलींचं उत्तर आलं पाहिजे. किती? शाबाश. इकडं मध्ये आठवी नववी सांगा किती. बघून उत्तर सांगायचंय, चुकलं तरी चालणार. हा, मी पहिले चौकोन विचारले. चौकोन, या आकृतीमध्ये किती चौकोन आहे? 9. 9. दहावी.
12.
12 ऑप्शन आहे का? पहिला ऑप्शन आहे 9, दुसरा ऑप्शन आहे 12, तिसरा ऑप्शन आहे 18 आणि चौथा ऑप्शन आहे 36. ठीक आहे. तुम्ही सांगितलेलं सगळ्यांचं उत्तर 9. किती मुलांना वाटतं 9 उत्तर बरोबर आहे सर? शाबाश. ठीक आहे. हा, किती मुलांना असं वाटतं 12 उत्तर बरोबर आहे? शाबाश. 1, 2, 3, 4, 5. किती मुलांना वाटतं 18 उत्तर बरोबर आहे? शाबाश, एक जण. किती मुलांना वाटतं 36 उत्तर बरोबर आहे? 1, 2, 3, 3. ठीक आहे. एक छोटी आयडिया आहे, ती वापरायची. चौकोनाची संख्या मोजा. चौकोन मोजायचे असतील तर काय करणार? उभ्या आणि आडव्या चौकटी मोजायच्या. आपण अशा उभ्या चौकटी मोजू, 1, 2, 3. आडव्या चौकटी मोजू, 1, 2, 3. बरोबर. जेव्हा आपण चौकोन मोजतो तेव्हा आपण काय करायचं? हे जे आडवे नंबर आपण टाकलेत किंवा उभे नंबर टाकले यांची बेरीज करायची.
सांगा, 1, 2 आणि 3 यांची बेरीज किती झाली? किती? 6 झाली. 1, 2, 3 यांची बेरीज किती झाली? म्हणजे उभे 6 चौक 6 आली बेरीज आणि आडवी पण 6 आली. आता या 6 आणि या 6चा गुणाकार करा. किती? 36. या आकृतीत एकूण 36 चौकोन आहे. पर्याय आहे का? आहे. उत्तराचा पर्याय आहे 36. आता चौरस विचारले होते. ऑप्शन आहे 1 12, 2 16, 3 14 आणि 4 18. किती? 18. किती मुलांना वाटतं 18 उत्तर बरोबर आहे? शाबाश. 3 आणि 3 यांचा गुणाकार करायचा. काय किती झाले? 9. नंतर प्लस करायचा हा 2 आणि हा 2, किती झाले? 4. प्लस 1 1 1 यांची टोटल करा. किती आले? 14. या आकृतीत एकूण 14 चौरस आहे. किती? पर्याय क्रमांक 3 हा बरोबर आहे. दोन भाग आपल्या लक्षात आले, एक चौरस म्हणजे काय, एक चौकोन म्हणजे काय आणि चौकोन कसे मोजू शकतो, चौरस कसे मोजू शकतो. Thank you.